ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त आणि नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच त्यांच्या जन्मगावी नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे तीन जानेवारी रोजी परिवर्तन या प्रेरणादायी लघुपटाचं सत्यक्रांती दर्शन सादर करण्यात आलं. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्यावर आधारित या शॉर्ट फिल्मनं उपस्थितांना अंतर्मुख केलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सत्यशोधक शंकरराव लिंगे उपस्थित होते. परिवर्तन या लघुपटातील सीन अत्यंत प्रभावी, वास्तवदर्शी व विचारप्रवर्तक असल्याचं त्यांनी नमूद केलंय. ए आयच्या युगात समाजात सकारात्मक परिवर्तन घडवण्यासाठी ही फिल्म अत्यंत उपयुक्त आहे, असं सांगत त्यांनी या कलाकृतीचं विशेष कौतुक केलंय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी लघुपटास शुभेच्छा दिल्या. पुढे बोलताना ते म्हणाले की सावित्रीबाई फुले यांचे कार्य अतिशय महान. अपमान, संघर्ष, खडतर परिस्थिती आणि समाजविरोधी प्रवृत्तींचा सामना करत त्यांनी भारतातील महिलांच्या जीवनात आमूलाग्र असे परिवर्तन घडवून आणले. त्यांनी केवळ विचार मांडले नाहीत, तर प्रत्यक्ष कृतीतून शिक्षण क्रांतीची पायाभरणी केली. यावेळी परिवर्तन या लघुपटाचे निर्माते डॉक्टर बी के यादव यांच्या सामाजिक जाणीवेनं केलेल्या कार्याचं सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी विशेष अभिनंदन केलंय. दिग्दर्शक, कलाकार यांचे अभिनंदन केले. भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. लिंगे यांनी सांगितलं, सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं कार्य या लघुपटातून घडत असल्याचं त्यांनी सांगितलंय. कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे, मंगेश ससाणे ॲडव्होकेट हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षपद सौ स्वाती जमदाडे, सरपंच नायगाव यांनी भूषवले. यावेळी महात्मा फुले समता परिषद सेक्रेटरी रवी सोनवणे, विभीषण खुणे, राजेंद्र नेवसे, जहीर फ फराजे, रामदास कांबळे, अमर गायकवाड, रुपाली बोराटे, विकास संजय शिंदे, मोहिनी भोगले, रावणा पवार, विक्रम भुजबळ, किरण भुजबळ, लियाकत शेख, राहुल जाधव, अमोल धीरसागर, डॉक्टर एम बी वसमोडे, अर्जुन आदलिंगे, संजय करपे यांच्यासह विविध सामाजिक, शैक्षणिक, महिला, पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना अभिवादन करणारा, समाज परिवर्तनाचा संदेश देणारा आणि प्रेरणादायी ठरलाय.